नमस्कार, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा जो आठवडा आहे हा 10 तारखेला चालू होतोय, 14 तारखेपर्यंत चालेल. परंतु 14 तारखेला होळीची सुट्टी आहे, त्याच्यामुळे मार्केट 10, 11, 12 आणि 13 या तारखेला चालू राहणार. ओके, मोठा लॉंग वीकेंड येतोय. लॉंग वीकेंड ज्या वेळेला येतो त्यावेळेला कुठे ना कुठेतरी लॉंग वीकेंडचा मार्केटवरती दबाव असतो आणि तो निगेटिव्ह दबाव असतो. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं. ओके, ह्या वेळेनंच आलाय असं बोलत नाही. ज्या ज्या वेळेला असा लॉंग वीकेंड येईल त्या वीकेंडमध्ये लक्षात ठेवायचं किंवा त्या वीकमध्ये थोडासा मार्केटवरती निगेटिव्ह दबाव असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. त्याचं कारण असं आहे की लॉंग वीकेंडमध्ये जर एखादी वीकेंडच्या वेळेला निगेटिव्ह न्यूज फ्लॅश झाली किंवा काही झालं तर त्याचा प्रभाव तो वीकेंड संपल्याच्या नंतर आहे ना स्टॉकवरती, मार्केटवरती पडत असतो. त्याच्यामुळे जे मोठे इन्व्हेस्टर असतात, ओके, ज्यांची मोठ्या प्रमाणावरती ह्यूज बाईंग झालेली असते, ओके, किंवा होल्डिंग झालेली असते शॉर्ट टर्मसाठी, ते काय करतात की लॉंग वीकेंड चालू होण्याच्या आधी आपल्या पोझिशन स्क्वेअर ऑफ करतात, जेणेकरून एखादी निगेटिव्ह न्यूज आली तर तिचा प्रभाव पडू नये म्हणून. ओके, जर आज काही निगेटिव्ह प्रभाव पडला, आज काही निगेटिव्ह न्यूज आली तर दुसऱ्या दिवशी लगेच त्याच्यावरती ऍक्शन घेता येते. परंतु जर मध्ये वीकेंड असेल तर काय होतं की लगेच ऍक्शन घेता येत नाही. त्याच्यामुळे लॉंग वीकेंडमध्ये सहसा मोठ्या पोझिशन उभ्या केल्या जात नाहीत. त्याच्यामुळे काय होतं, एक तर मार्केटवरती निगेटिव्ह प्रभाव असतो, निगेटिव्ह दबाव असतो, त्याचबरोबर मार्केट साईडवेजमध्ये चालण्याचे जास्तीत जास्त चान्सेस असतात किंवा मार्केटमध्ये हाय व्हॉलेटिलिटी पाहायला मिळत नाही. ओके, हे एक टेक्निक तुम्हाला मी सांगितलेलं आहे लॉंग वीकेंडचं, तर याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवणं गरजेचं आहे. आज आहे शुक्रवार. ओके, जो आज मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय शुक्रवार आहे. सकाळ सकाळीच मी व्हॉट्सअप चॅनलला एक मेसेज केलेला की आज मार्केट निगेटिव्ह किंवा फ्लॅटमध्ये क्लोजिंग होईल. ओके, गेल्या आठवड्यातही तेच सांगितलेलं होतं मी. गेल्या आठवड्यात पण सेम झालं, या आठवड्यात पण सेम झालंय की या आठवड्यात सुद्धा मी जसं बोललेलो आहे त्याला तंतोतंत कुठेतरी मार्केटनं क्लोजिंग दिलेले आहे, म्हणजे मार्केट आज फ्लॅटमध्ये क्लोज झालेलं आहे. ओके, तर आता आपण पाहूया येणाऱ्या आठवड्यात निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील. सविस्तररित्या तुम्हाला समजवतोय, फक्त व्यवस्थित तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं त्या तुमच्या समोर मांडण्याचं काम माझं आहे. तर चला पाहूया.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा की माझ्यासमोर निफ्टीचा चार्ट आहे, थोडंसं याला आपण अनालिसिस करून घेऊया. ओके, या ठिकाणी जर तुम्ही थोडंसं लक्ष दिलं तर तुम्हाला लक्षात येईल की निफ्टीनं थोडाफार या ठिकाणी रिकव्हरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे 2-3 दिवस. ओके, 2-3 दिवस रिकव्हरी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही लोक एक्साइटेड होतील की निफ्टीनं या ठिकाणी बॉटम बनवलेला आहे का, तर या ठिकाणी कोणत्याही प्रकारे निफ्टीनं बॉटम बनवलेला सिग्नल भेटत नाही. ओके, पहिली गोष्ट. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, बॉटम बनवलेला नाही याचा अर्थ काय होतो की कोणत्याही स्टॉकमध्ये फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याची अजूनही वेळ आलेली नाही. ही गोष्ट तुम्ही सर्वप्रथम लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता त्याच्यानंतर पहा की या ठिकाणी एक मी ट्रेड लाईन ड्रॉ केलेली आहे. ओके, ही जी ट्रेड लाईन आहे या ट्रेड लाईन वरती जर तुम्ही फोकस केलात तर लक्षात येईल की या ट्रेड लाईनच्या खालीच निफ्टी आहे. म्हणजे निफ्टी काय करतोय की या ट्रेड लाईनला येतोय, टच करतोय, खाली येतोय, ट्रेड लाईनला येतोय, टच करतोय, परत खाली येतोय. आता या ट्रेड लाईनकडे वरती येण्याचा तो प्रयत्न करतोय. ओके, परंतु असं होऊ नये की या ठिकाणी जसा ट्रेड लाईन पर्यंत पोहोचला नाही परत खाली आला, तशी सिच्युएशन होऊ शकते. त्यामुळे जोपर्यंत ट्रेड लाईनच्या वरती येत नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे पॉझिटिव्ह सिग्नल निफ्टीमध्ये क्रिएट होत नाहीत. ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ओके, या ठिकाणी थोडंसं झूम करतो म्हणजे मला तुम्हाला समजवायला सोपं पडेल. ओके, आता हे कॅन्डल तुम्हाला प्रॉपरली शो होत असतील. तर आता या ठिकाणी पहा, निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती 22,552 ला आले. ओके, या ठिकाणी 22,552 ला निफ्टीची क्लोजिंग आली. जर इन केस निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतोय ना या आठवड्यात, तर त्याला जवळचा जो रेजिस्टंट आहे तो 22,670चा आहे या ठिकाणी. ओके, 22,670चा रेजिस्टंट काढतोय तर थोडासा लांब त्याला दुसरा रेजिस्टंट असणार आहे तो 22,920चा या ठिकाणी असणार. ओके, 22,920चा काढतोय तर तो 23,000च्या थोडाफार वरती येण्याचा प्रयत्न करेल, म्हणजे तो 23,050 ते 23,070 पर्यंत तो सहज येण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करेल. ओके, आणि या ठिकाणी ही ट्रेड लाईन त्याला अडवण्याचा प्रयत्न करेल. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. खालच्या साईडला लक्षात घ्या की 22,260चा या ठिकाणी पहिला सपोर्ट असणार आहे.
हा जर सपोर्ट ब्रेक करतोय निफ्टी तर दुसरा 21,950चा त्याला दुसरा सपोर्ट असणार आहे. ओके, हा 21,950चा दुसरा सपोर्ट जर तोडला तर 21,740चा निफ्टीला तिसरा सपोर्ट असणार आहे. ओके, तर याप्रमाणे निफ्टीच्या लेवल असतील, याच्यावरती तुम्हाला या आठवड्यात लक्ष ठेवायचं आहे. शॉर्ट आठवडा आहे तर याच्यावरती लक्ष ठेवून तुम्हाला काम करणं गरजेचं आहे. आता आपण बँक निफ्टीच्या लेवल पाहूया. आता बँक निफ्टीचा चार्ट माझ्या समोर आहे. या ठिकाणी पहा, बँक निफ्टीला सुद्धा ही ट्रेड लाईन आहे. ओके, या ट्रेड लाईनच्या खाली जोपर्यंत बँक निफ्टी आहे तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये कोणत्याही प्रकारचा पॉझिटिव्ह सिग्नल नाही. जरी या ट्रेड लाईनला आपण इथे पकडण्याचा प्रयत्न केला, ओके, तरी लक्षात घ्या की या ठिकाणी बँक निफ्टीनं थोडासा पुलबॅक करण्याचा प्रयत्न केलाय. ओके, परंतु पुलबॅक नंतर परत बँक निफ्टी खाली येण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आपल्याला ही ट्रेड लाईन फॉलो करणं आता या आठवड्यात गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ओके, तर या ट्रेड लाईनच्या जोपर्यंत खाली आहे किंवा या ट्रेड लाईनच्या असं जरी आपण पकडलं, या ट्रेड लाईनच्या जोपर्यंत तो खाली आहे, ओके, या ट्रेड लाईनच्या तोपर्यंत बँक निफ्टीमध्ये निगेटिव्हच सिग्नल आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारचे अजून पॉझिटिव्ह सिग्नल क्रिएट झालेले नाहीत, त्यामुळे बँक निफ्टीनं पण बॉटम बनवलेला आहे असं होऊ शकत नाही. या गोष्टीची तुम्ही काळजी घेणं गरजेचं. आता लक्षात घ्या की या ठिकाणी थोडेसे लेवल मी झूम करतो म्हणजे तुम्हाला दिसतील व्यवस्थित आणि समजतील सुद्धा. तर या ठिकाणी पहा, बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ती 48,497 ला आलेली आहे. ओके, 48,497 ला या ठिकाणी बँक निफ्टीची क्लोजिंग आलेली. इन केस बँक निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर या कॅन्डलचा हाय जो आहे 48,860 हा रेजिस्टन्स राहणार आहे या ठिकाणी. ओके, त्याच्यानंतर ही ट्रेड लाईन त्याला अडवण्याचा प्रयत्न करू शकतो. या ट्रेड लाईनच्या वरती निघून येतोय तर तो 49,450 पर्यंत येण्याची ताकद ठेवतो. हा सेकंड रेजिस्टंट असेल आणि हाही रेजिस्टंट काढला 49,835चा या ठिकाणी हा थर्ड रेजिस्टंट असेल बँक निफ्टीला. त्याचबरोबर जर बँक निफ्टी खालच्या साईडला येण्याचा प्रयत्न करतोय तर पहिला सपोर्ट या ठिकाणी असणार आहे. 47,933चा सपोर्ट या ठिकाणी आपल्याला बँक निफ्टीला दाखवतो. हा 47,933चा सपोर्ट जरी आपण या ठिकाणी पकडण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, तो 47,835च्या आसपास. ओके, तर आपण या ठिकाणी 47,835 हा सपोर्ट पकडू. त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट असणार आहे 47,550चा सपोर्ट या ठिकाणी आपल्याला दुसरा सपोर्ट असणार आहे. आणि तिसरा जो सपोर्ट आहे तो 47,000 50 असा हा थर्ड सपोर्ट तुम्हाला बँक निफ्टीमध्ये पाहायला या आठवड्यात मिळणार आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला निफ्टीचे आणि बँक निफ्टीचे या आठवड्यात लेवल आहेत. मार्केटने थोडंसं पुलबॅक करण्याचा प्रयत्न केलाय, परंतु बॉटम बनवलाय याचा कोणताही सिग्नल दिलेला नाही. त्यामुळे अग्रेसिव्हली कोणतीही लॉंग पोझिशन लॉंग टर्मसाठी करण्याची ही वेळ नाही किंवा ॲव्हरेज करण्याची ही वेळ नाही. थोडासा संयम ठेवा. ओके, खूप वेळ झालं मार्केट निगेटिव्ह मध्ये आहे, तुमचा संयम तुटतोय, पण ज्याचा संयम मार्केटमध्ये टिकून आहे तो मार्केटमधून पैसा घ्यायला त्याचा हे आहे, हकदार आहे असं बोलता येईल. त्यामुळे थोडासा संयम ठेवा. मार्केट संधी देतं, मार्केट कधीच निगेटिव्ह मध्ये कायमचं राहत नाही. मार्केट बनवलेला हायला पण वरती हाय तोडत असतं. आजकाल तुम्हाला बऱ्याच मोठमोठ्या इन्व्हेस्टरचे पोर्टफोलिओ लक्षात आले असतील की 40, 50, 54% असे तुटलेले आहेत. ओके, जर तिथे तुमचे 20, 30, 40% तुटलेले असतील तर घाबरण्यासारखं काही कारण नाही. ओके, साहजिक आहे, एवढ्या मोठ्या इन्व्हेस्टरचे जर पोर्टफोलिओ तुटलेले आहेत तरीही ते बाहेर पडत नाहीत, याचा अर्थ हाच आहे मार्केट रॉकेट सारखं वरती येणार आहे, पण त्याला बॉटम बनवून दे, तेवढी एक रिक्वेस्ट करतो. त्याचबरोबर अजून एक आता महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काय, PCR आणि विक्स काय आहे त्याला आपण पाहून घेऊया. चला, आता जो PCR आलेला आहे तो PCR आहे 1.085 असा आलेला आहे, म्हणजे PCR थोडासा हाय झालेला आहे. ओके, एकदम हाय नाही झालेला पण थोडासा हाय आहे, त्याच्यामुळे मार्केट अग्रेसिव्हली वरती येईल असा PCR दाखवत नाही. त्याचबरोबर विक्सला जर पाहिला तर 13.47 असा आपल्याला विक्स दाखवतो, म्हणजे हा जो विक्स आहे हा थोडासा ॲव्हरेज मध्ये चाललेला आहे, एकदम कूल पण नाही आणि हाय पण नाही. ओके, तर विक्स थोडासा आपल्याला ठीकठाक वाटतोय, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब, लाईक करण्याचा आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तुमचे, ओके, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतोय, काय वाटतोय, हे सर्व कमेंट बॉक्समध्ये जर थोडंसं मेन्शन केलं ते बरं होईल. त्या ठिकाणी तुमच्या कमेंटला रिप्लाय देण्याचा लवकरात लवकर मी प्रयत्न करेन. धन्यवाद.